सूट व कमिशन हा धडा आपण आज बघायचा. आता सूट आणि कमिशन ह्याच्यामध्ये जर बघायला गेलं तर ह्याच्यामध्ये काय फॉर्म्युले वगैरे नाहीत.
बरोबर.
शेकडेवारी हा जर धडा तुम्हाला परफेक्ट जमला असेल तर तुम्हाला सूट आणि कमिशनमधली सगळी गणितं परफेक्ट सुटणार. आलं लक्षात? चला पहिला प्रश्न बघू काय काय दिलं.
दिलाय
एका वस्तूची छापील किंमत सात हजार पाचशे आहे. दुकानदार त्या छापील किमतीवरती बारा टक्के सूट देतो, तर ती वस्तू गिरायकास किती रुपयास मिळेल? गिरायकास किती रुपयास मिळेल म्हणजेच गिरायकाची खरेदी किंमत म्हणजेच दुकानदाराची विक्री किंमत, बरोबर. आता किती पद्धतीने ही गणित सोडवता येते बघा. सात हजार पाचशे रुपये ही छापील किंमत आहे. पहिली पद्धत बघा, सात हजार पाचशेचे चे म्हणजे गुणिले किती सूट देणार आहे? बारा टक्के. तर बारा टक्के म्हणजे बारा छेद शंभर. सात हजार पाचशे चे चे म्हणजे गुणिले बारा टक्के सूट देणार आहे म्हणून बारा छेद शंभर. दोन शून्याला दोन शून्य गेले, बारा पंचे साठ, शून्य हातचे सहा, बारा सत्ती चौऱ्याऐंशी सहा किती झालं? नव्वद. नऊशे रुपये सूट देणार. किती रुपये सूट देणार? नऊशे रुपये. मग वस्तूची छापील किंमत किती आहे? सात हजार पाचशे. ह्यातून किती वजा करायचे? नऊशे रुपये सूट दिलेली वजा करायची. पंच्याहत्तरमधनं नऊ गेलं किती आलं? सहासष्ट. त्याच्यावरती दोन शून्य ठेवले तर गिरायकास ती वस्तू किती रुपयास मिळेल? सहा हजार सहाशे रुपयाला. ही एक पद्धत झाली. दुसरी पद्धत काय बघा, किती टक्के सूट देणार आहे छापील किमतीवरती? बारा टक्के सूट देणार आहे. म्हणजे शंभर रुपये जर छापील किंमत असेल तर शंभराला बारा रुपये सूट दिली तर किती रुपयाला ती गिरायकास वस्तू मिळेल? शंभराला बारा रुपये सूट द्यायची म्हणजे शंभरमधनं बारा वजा करा की किती आलं? अठ्ठ्याऐंशी. शंभर रुपये जर छापील किंमत असेल हां तर त्या दुकानदाराची विक्री किंमत किती असणार?
म्हणजे शंभर
अठ्ठ्याऐंशी रुपये. परंतु ओरिजिनल छापील किंमत किती आहे? सात हजार पाचशे. तर ओरिजिनल विक्री किंमत किती मानली? एक्स मानली. दोन शून्याला दोन शून्य कट झाले, एकला पंच्याहत्तर न गुणल्यानंतर पंच्याहत्तर पंच्याहत्तर येते म्हणून अठ्ठ्याऐंशीला पण किती न गुणायचं? पंच्याहत्तर न गुणायचं, बरोबर. आता पंच्याहत्तर आठ करायचं, पंच्याहत्तर दुने करा आणि परत त्याला चार न गुणा. मग पहिल्यांदा दोन न गुणलं आणि परत चार न गुणलं तर किती न गुणताय तुम्ही? आठ नच गुणताय. पंच्याहत्तर दुने दीडशे. आता किती न गुणायचं? चार न. दीडशे चोक किती? सहाशे. शून्य हातचे साठ. परत पंच्याहत्तर आठ किती? सहाशे. सहाशे अधिक साठ किती झालं? सहाशे साठ. गिरायकास ती वस्तू कितीला पडेल? सहा हजार सहाशे रुपये. ही दुसरी पद्धत झाली. आता ह्याच्यामध्ये जर तुम्ही अजून डोकं चालवलं तर कसं सोडवू शकता बघा. बारा टक्के सूट देतोय छापील किमतीवरती. किती टक्के सूट देतोय? बारा टक्के सूट देतोय म्हणजे शंभराला किती रुपये? बारा रुपये, बरोबर. एका शंभराला किती रुपये? बारा रुपये. असे शंभर सात हजार पाचशे मध्ये किती आहेत?
शंभर म्हणजे काय? शे. पंच्याहत्तर शे मध्ये किती शे आहेत? पंच्याहत्तर शे आहेत ना. लक्षात येते का नाही? शंभराला बारा रुपये सूट देतोय, लक्षात घ्या. छापील किमतीवरती बारा टक्के सूट म्हणजे शंभराला किती सूट देतोय? बारा रुपये सूट देतोय. मग असे शंभर पंच्याहत्तरशे मध्ये किती आहेत? सात हजार पाचशे म्हणजेच काय? पंच्याहत्तरशे. पंच्याहत्तरशेच म्हणजेच काय? पंच्याहत्तरशे म्हणजेच काय? पंच्याहत्तर वेळा शंभर आहे ह्याच्यामध्ये. मग बारा पण पंच्याहत्तर वेळा घ्यायचं. पंच्याहत्तर दोन्ही दीडशे, शून्य हातचाले पंधरा, पंच्याहत्तर एक पंच्याहत्तर आणि पंधरा किती झालं? नव्वद. किती रुपये सूट देणार? समजलं का? शंभराला बारा रुपये सूट देतोय आणि पंच्याहत्तरशे मध्ये शंभर किती वेळा बसते? पंच्याहत्तर वेळा बसते. तर बारा पण किती वेळा घ्यायचं? पंच्याहत्तर वेळा घ्यायचं. मग बारा गुणिले पंच्याहत्तर किती आलं? नऊशे. नऊशे रुपये सूट द्या म्हणजेच नऊशे रुपये ह्यातनं वजा करा. सात हजार पाचशे मधनं नऊशे रुपये वजा केले, पंच्याहत्तर मधनं नऊ गेले, सहासष्ट, त्याच्यावरती दोन शून्य ठेवले, किती आले? सहा हजार सहाशे. ही तिसरी पद्धत झाली. पण ही एकदम प्रो मेथड आहे. प्रो मेथड म्हणजे सारखं प्रॅक्टिस करून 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 तुम्हाला अशा पद्धती ऑटोमॅटिक सुचतात. तुम्ही स्वतःहून अशा पद्धतींचा शोध लावणार. आलं लक्षात? जायचं पुढं. ह्याच पद्धतीनं तुम्ही हा प्रश्न सोडवायचा. पुढच्या प्रश्नामध्ये काय दिलं बघा, छापील किमतीवर पंधरा टक्के सूट देऊन एका दुकानदाराने एक मोबाईल दहा हजार दोनशे रुपयास विकला तर त्या मोबाईलची छापील किंमत किती असं विचारलं. काय म्हणलंय? पंधरा टक्के सूट दिली, बरोबर. तुम्हाला काय दिलंय? पंधरा टक्के सूट आणि मोबाईलची विक्रीची किंमत दिली आणि विक्रीच्या किमतीवरनं काय काढायचं? छापील किंमत काढायची. मग आता इथं डोकं कसं चालवू शकता बघा. पंधरा टक्के सूट याचाच अर्थ काय हो? शंभर रुपये जर छापील किंमत असेल तर त्याच्यावरती पंधरा रुपये सूट देणार, म्हणजे पंधरा रुपये तो कमी घेणार दुकानदार. मग शंभर रुपये जर छापील किंमत असेल तर ती वस्तू कितीला विकली गेली? पंधरा रुपये कमी करा ह्यातनं, विक्रीची किंमत किती झाली? पंच्याऐंशी रुपये. परंतु ओरिजिनल विक्रीची किंमत किती दिली तुम्हाला? दहा हजार दोनशे. तर ओरिजिनल छापील किंमत किती मानली? लक्षात येत आहे? जी टक्केवारी दिली आपल्याला पंधरा टक्के, ही काय दिलेलं आहे? सूट दिलेलं आहे. सूटवरनं आपण काय केलं? पंधरा टक्के सूट म्हणजे काय? शंभर रुपये छापील किंमत असेल तर त्याच्यावरती पंधरा रुपये सूट. मग छापील किंमत शंभर आहे तर त्यातनं पंधरा वजा केलं तर विक्रीची किंमत तयार करून घेतली आपण. का विक्रीची किंमत तयार केली? छापील किंमत आणि विक्रीची किंमत यांच्यामधलं रिलेशन का तयार करून घेतलं? कारण आपल्याला दिलेली विक्रीची किंमत आणि त्याच्यावरनं मिळवायची कुठली? छापील किंमत. त्यामुळे टक्केवारीवरनं पण काय मिळवून घ्यायचं? छापील किंमत आणि विक्रीची किंमत मिळवून घ्यायची, बरोबर. <clears throat> सतरा पाच पंच्याऐंशी, सतरा सक्क एकशे दोन, दोन शून्याला दोन शून्य ठेवले, पाच एक पाच, पाच एक पाच, सहामधून पाच गेले किती राहिलं? एक, त्याच्यावरती घेतलं शून्य, किती झालं? दहा, पाच दोन दहा, शून्याला शून्य, बरोबर. एकला एकशे वीस न गुणल्यावर किती येते? एकशे वीस. शंभरला पण एकशे वीस न गुणलं, शंभर गुणिले एकशे वीस जर केलं तर काय येईल? बारा एक बारा, त्याच्यावरती एक दोन आणि तीन शून्य. तर त्या मोबाईलची किंमत किती आहे? बारा हजार रुपये. ही काय छापील किंमत.
आलं लक्षात? समजलं? जायचं पुढं. याच पद्धतीने तुम्ही हा प्रश्न सोडवायचा. मध्ये छापील किमतीवर बारा पॉईंट पाच टक्के सूट देऊन एका दुकानदाराने एक टी व्ही संच अठ्ठावीस हजार सातशे रुपयास विकला, तर त्या संचाची संख्याची झालं इथं चुकून, त्या संचाची म्हणजेच टी व्हीची छापील किंमत किती असं विचारलं. छापील किमतीवरती किती टक्के सूट दिले? बारा पॉईंट पाच टक्के सूट दिले. आणि बारा पॉईंट पाच टक्के सूट दिली म्हणजे शंभर रुपये जर छापील किंमत असेल तर ह्याच्यातून बारा पॉईंट पाच वजा केल्यानंतर जी राहील ती काय असणार आहे? विक्रीची किंमत असणार आहे. शंभर रुपयावरती बारा पॉईंट पाच रुपये सूट द्यायची म्हणजे शंभरमधनं बारा पॉईंट पाच वजा करायचं. शंभरमधनं बारा गेलं किती आलं? अठ्ठ्याऐंशी. आणि अठ्ठ्याऐंशीमधनं अर्ध गेलं तर किती आलं? साडेसत्त्याऐंशी म्हणजे सत्त्याऐंशी पॉईंट पाच. परंतु ओरिजिनल विक्रीची किंमत किती आहे? अठ्ठावीस हजार सातशे रुपये. तर ओरिजिनल छापील किंमत किती मानली? एक्स. आता काय करायचं? इथला पॉईंट घालवायचा. पॉईंट घालवण्यासाठी इथे किती गुणावं लागेल? पॉईंट घालवायचा म्हणजे एका घराने पुढे घ्यायचं. पॉईंट घालवण्यासाठी दहा गुणावं लागतं, बरोबर? पॉईंट घालवायचा म्हणजे काय करायचं? एका घराने पॉईंट पुढे घ्यायचं. एका घराने जेवढ्या घराने पॉईंट पुढे घ्यायचा एकावरती तेवढे शून्य देऊन आपल्याला काय करावं लागतं? ह्या संख्येला गुणावं लागतं. मग एका घराने पॉईंट पुढे घ्यायचा म्हणल्यानंतर ह्याला कितीने गुणायचं? दहाने गुणायचं. मग इथं दहानं गुणावं लागतं म्हणून इथं पण दहानं गुणलं, इथं एक शून्य वाढेल, इथला पॉईंट निघून जाईल. किती आलं? आठशे पंच्याहत्तर. पंचवीस चोक शंभर, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, सत्याऐंशीमधून पंच्याहत्तर गेलं किती राहिलं? बारा. बारावरती घेतलं पाच, किती झालं? एकशे पंचवीस. पंचवीस पाचा एकशे पंचवीस, साता पाचा पस्तीस, सात चोक अठ्ठावीस, सात एक सात, एक दोन आणि तीन शून्य, एक दोन आणि तीन शून्य, बरोबर. पाच न भाग घालूया डायरेक्ट. पाच एक पाच, पंचाट्ट चाळीस, एक्केचाळीसमधून चाळीस गेलं किती राहिलं? एक. एक वरती घेतला शून्य, किती झालं? दहा. पाच दोन्ही दहा, दोन शून्याला दोन शून्य, किती आलं? आठ हजार दोनशे. एकला आठ हजार दोनशे न गुणल्यावर आठ हजार दोनशे येते, म्हणून चारला पण किती गुणायचं? आठ हजार दोनशे. किंवा तिरकस गुणाकार करा, एक्स गुणिले एक किती आलं? एक्स. चार गुणिले आठ हजार दोनशे, हां चार गुणिले आठ हजार, आठ चोक बत्तीस हजार आणि दोनशे चोक आठशे, किती आलं? बत्तीस हजार आठशे रुपये. तर त्या टी व्हीची छापील किंमत किती आली? बत्तीस हजार आठशे रुपये. पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे का बघा? बरोबर. जायचं पुढं. पुढच्या प्रश्नामध्ये काय दिलं बघा, निजामबाईंनी त्यांचे घर दलालामार्फत आठ लाख सत्तर हजार रुपयांना विकले, त्यांना त्याबद्दल दोन टक्के दलाली द्यावी लागली, तर घर विकून त्यांना किती रुपये मिळाले? निजामबाईंनी आठ लाख सत्तर हजार रुपयाला घर विकले, म्हणजे त्यांना किती मिळायला पाहिजे होते? आठ लाख सत्तर हजार रुपये मिळायला पाहिजे होते. परंतु जो दलाल असतो, दलाल म्हणजे काय? एक एजंट, बरोबर. आता उदाहरणार्थ माझं घर विकायचं आहे पण मला माहीत नसतं गिरायक कोण आहे ते, आणि कोणाला तरी घर वगैरे विकत घ्यायचं असतं, परंतु त्याला माहीत नसतं की कोण विकणार आहे ते.
विकायचं आहे किंवा माझे
मग विकणारा माणूस आणि घेणारा माणूस ह्यांचा मेळ घालून आणणारा जो माणूस असतो त्याला काय म्हणतात? एजंट किंवा दलाल असं म्हणतात, बरोबर. आणि तो दलाल व्यवहार घडवून आणल्याबद्दल काय करतो? Commission घेत असतो, त्याला काय म्हणतात? दलाली असं म्हणतात. मग आठ लाख सत्तर हजाराला त्यांचं घर विकल्याबद्दल दलालाने किती Commission घेतलं किंवा किती दलाली घेतली? दोन टक्के दलाली घेतली. म्हणल्यानंतर आठ लाख सत्तर हजारामधनं दोन टक्के दलाली ते निजामभाई काय करणार? दलाला देऊन टाकणार. आठ लाख सत्तर हजाराचे दोन टक्के, ते म्हणजे गुणिले दोन टक्के म्हणजे दोन छेद शंभर, दोन शून्यला दोन शून्य गेले, सत्याऐंशी दुने एकशे चौऱ्याहत्तर वरती एक आणि दोन शून्य, सतरा हजार चारशे रुपये काय जाणार?
ऐंशी दोन
दलालाला जाणार, बरोबर.
बघा मग
आठ लाख सत्तर हजार त्यांना मिळणार होते, परंतु आठ लाख सत्तर हजारामधले सतरा चारशे एजंटला जाणार. ह्यातनं सतरा चारशे वजा करा, सत्तर मधनं सतरा गेलं किती राहिलं? त्रेपन्न हजार, आणि त्रेपन्न हजारामधनं चारशे गेलं किती राहिलं? बावन्न सहाशे. आठ लाख बावन्न हजार सहाशे रुपये निजामभाईंना मिळाले. पर्याय क्रमांक दोन बरोबर आहे का उत्तर? बघूया. बरोबर आहे. जायचं पुढं, समजलंय का? त्याच पद्धतीने तुम्ही ही प्रश्न सोडवायचा. पुढच्या प्रश्नामध्ये काय दिलं बघा, रामभाऊंनी तीन लाख पन्नास हजार रुपये किमतीचा भूखंड दलालामार्फत विकत घेतला, शेकडा दोन पॉईंट पाच दलाली दिली, तर तो भूखंड त्यांना किती रुपयास मिळाला? भूखंड म्हणजे जमिनीचा तुकडा, प्लॉट म्हणतो ना आपण. रामभाऊंनी प्लॉट घेतला किती रुपयाला? तीन लाख पन्नास हजार रुपयाला. तीन लाख पन्नास हजार रुपये ही प्लॉटची किंमत झाली, परंतु त्याच्या व्यतिरिक्त तो त्यांनी दलालामार्फत घेतला म्हणल्यानंतर त्या एजंटला दोन पॉईंट पाच टक्के दलाली द्यावी लागली. तर तो भूखंड किती रुपयाला पडला रामभाऊला? बघा, भूखंडाची किंमत किती आहे? तीन लाख पन्नास हजार. मग एजंटनं काय ठरवलं, व्यवहार कसा ठरलाय की जेवढी किंमत असेल भूखंडाची त्याच्या अडीच टक्के Commission कोणाला द्यायचं? एजंटला. तीन लाख पन्नास हजाराचे अडीच टक्के काढा, दोन पॉईंट पाच छेद शंभर, बरोबर ना? तीन लाख पन्नास हजार चे म्हणजे गुणिले दोन पॉईंट पाच टक्के म्हणजे दोन पॉईंट पाच छेद शंभर, दोन शून्यला दोन शून्य गेले, साडेतीन हजाराचे अडीच पट करायचे, साडेतीन हजाराचे दुप्पट किती? सात हजार, आणि साडेतीन हजाराचे दुप्पट किती? सात हजार, आणि साडेतीन हजाराचे अर्धा पट किती? सतराशे पन्नास. सात हजार अधिक सतराशे पन्नास किती झालं? आठ हजार सातशे पन्नास. एवढं Commission किंवा एवढी दलाली त्या एजंटला द्यावी लागणार, बरोबर. तीन लाख पन्नास हजार रुपये तर त्यांचे जाणार आहेत, प्लस एक्स्ट्रा आठ हजार सातशे पन्नास रामभाऊचे जाणार आहेत, बरोबर. म्हणजे टोटल किती झाले, तीन लाख पन्नास हजार अधिक हे आठ हजार सातशे पन्नास, बरोबर, तीन लाख अठ्ठावन्न हजार सातशे पन्नास रुपये एवढी रक्कम रामभाऊच्या खिशातून जाणार आहे, बरोबर. तीन लाख अठ्ठावन्न हजार सातशे पन्नास, पर्याय क्रमांक एक. समजलं? जायचं पुढं. त्याच पद्धतीने तुम्ही ते प्रश्न सोडवायचा. हे दोन मिनिटं लक्ष द्या, एकदम डोकं शांत ठेवून प्रश्न अगोदर व्यवस्थित वाचत जावा. ह्या अंकगणितामध्ये किंवा स्पर्धा परीक्षेमध्ये प्रश्न व्यवस्थित वाचला जाणं आणि त्याच्यावरती शांत डोक्याने विचार केला जाणं गरजेचं असतं. आपण ज्यावेळेस इथं गणित सोडवत असतो क्लासरूममध्ये किंवा घरी, त्यावेळेस काय असतं, बर्डन नसतं परीक्षेचं आपल्यावरती, बरोबर. परीक्षेचं प्रेशर असतं का डोक्यावरती? नाही. त्यामुळे आपण काय होतं, सहज सहज सोडवतो. किती जरी अवघड प्रश्न असेल तर तुम्ही इथं सहज सोडवता, परंतु परीक्षेला गेल्यानंतर उगाच प्रेशर डोक्यावरती घेऊन जाता की मला लवकरात लवकर सोडवायचं आणि उरकल का नाही, उरकल का नाही, आणि त्या प्रेशरमुळे येत असलेला प्रश्न सुद्धा तुमचं काय होतं, विसरून जातो. त्यामुळे इथं जेवढं डोकं तुमचं शांत राहते ना, तेवढंच डोकं तुमचं परीक्षेत सुद्धा शांत राहणं गरजेचं आहे. त्यासाठी काय उपाययोजना करायची हे नंतर सांगतो तुम्हाला काहीतरी. पुढच्या प्रश्नात काय दिलंय बघा, मयूरने चोपन्न हजार रुपये किमतीची कपडे धुण्याची पावडर विकली तर त्याला शेकडा बारा प्रमाणे किती Commission मिळेल? मयूर सेल्समन आहे आणि सेल्समन लोक जे असतात ना, त्यांना जे प्रोडक्ट असतं विकायला लावलेलं असतं, ते प्रोडक्ट जेवढ्या प्रमाणात विकल त्याच्यावरती काय ठरलेलं असतं, Commission ठरलेलं असतं. मग मयूरला काय विकायला सांगितलंय, कपडे धुण्याची पावडर, म्हणजे निरमा पावडर वगैरे ह्या टाईपमध्ये, बरोबर. कपडे धुण्याची पावडर विकायला सांगितले, त्यानं किती रुपयाचा सेल केला, चोपन्न हजार रुपयाचा सेल केला, म्हणजे चोपन्न हजार रुपयाची पावडर खपवली तर त्याला शेकडा बारा म्हणजे बारा टक्के प्रमाणे Commission मिळणार आहे, बरोबर. मग काय करायचं, चोपन्न हजार रुपयाची विक्री झाली, ह्याचे बारा टक्के काढायचं, चे म्हणजे गुणिले बारा टक्के म्हणजे बारा छेद शंभर, दोन शून्याला दोन शून्य गेले, बारा शून्य शून्य, बारा चौक अठ्ठेचाळीस, आठ हातचे चार, बारा पंचे साठ आणि चार किती झालं चौसष्ट, सहा हजार चारशे ऐंशी रुपये त्याचं काय होईल, Commission होईल. पर्याय क्रमांक चार, बरोबर आहे का? बरोबर. ह्याच पद्धतीने तुम्ही पुढचा प्रश्न सोडवायचा. पुढच्या प्रश्नात काय दिलंय बघा, एका शेतकऱ्याने आडत्यामार्फत एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल दराने सोळा क्विंटल ज्वारी विकली, आडत शेकडा दोन दराने दिली तर त्या शेतकऱ्यास किती रुपये मिळाले? एक शेतकरी अठराशे रुपये प्रति क्विंटल दराने सोळा क्विंटल ज्वारी विकली. अगोदर काय करा, एका क्विंटलचा भाव किती आहे? अठराशे रुपये. मग सोळा क्विंटलचे किती झाले हे काढण्यासाठी अठराशेला किती गुणणार? सोळा न गुणणार. सोळा आठ एकशे अठ्ठावीस, आठ हातशे बारा, सोळा एक सोळा आणि बारा अठ्ठावीस, वरती दोन शून्य, अठ्ठावीस हजार आठशे रुपये शेतकऱ्याला मिळायला पाहिजे. परंतु जो आडत दुकानदार असतो त्यानं काय केलं, शेकडा दोन आडत घेतली, म्हणजे आडत म्हणजे काय कमिशनच आहे ते आडत दुकानदाराचं, बरोबर. मग ह्याचं तुम्ही काय करणार, दोन टक्के कमिशन काढणार, म्हणजे दोन छेद शंभर, दोन शून्यला दोन शून्य गेले, दोनशे अठ्ठ्याऐंशी दुने अठ्ठावीस दुने छप्पन, हां पाचशे साठ झालं, आठ दुने सोळा, पाचशे साठ, दोनशे अठ्ठ्याऐंशी दुने करायचं, दोनशे ऐंशी दुने अठ्ठावीस दुने छप्पन वरती एक शून्य ठेवला, किती झालं पाचशे साठ, आणि आठ दुने सोळा, साठ आणि सोळा किती झालं शहात्तर, पाचशे शहात्तर रुपये ही काय झाली आडत झाली. मग त्या शेतकऱ्याला किती मिळणार होते, अठ्ठावीस हजार आठशे रुपये मिळणार होते. अठराशे रुपये प्रति क्विंटल प्रमाणे सोळा क्विंटलचे किती मिळणार होते त्या शेतकऱ्याला, अठ्ठावीस हजार आठशे रुपये. त्यातून पाचशे शहात्तर रुपये आडत वजा करा, अठ्ठावीस आठशे मधनं पाचशे गेलं किती राहिलं अठ्ठावीस तीनशे, तीनशे मधनं शहात्तर गेलं किती राहिलं दोनशे चोवीस, अठ्ठावीस हजार दोनशे चोवीस रुपये त्या शेतकऱ्याला मिळणार. पर्याय क्रमांक तीन. आलं लक्षात? मग हां ह्याच पद्धतीने तुम्ही हे एक्झाम्पल सोडवायचं.